तर आज आपण बनवणार आहोत फोडणीचं ताक. तर फोडणीचं ताक पण छान असं व्यवस्थित बनवलं ना तर छान लागते, नाहीतर जिरं मोहरीचा तडका देऊन ताक फोडणी होत नाही. तर असो चला मग या पद्धतीनं बनवा, नक्की तुम्हाला आवडेल. तर त्यासाठी मी अमूलचं ताक घेतलेलं आहे, तुम्ही कुठल्याही ब्रँडचं घेऊ शकता. तर अर्धा लिटर एवढं ताक घेतलेलं. तर त्यासाठी काय काय लागणार आहे पुढे ते साहित्य सांगते. तर सर्वात आधी आपल्याला तेल लागणार आहे, जिरं सॉरी जिरं मोहरी, लसण, कोथिंबीर याची बारीक पेस्ट खलबत्त्यात कुटलेली आहे मी. तर त्याच्यात छान कुटून घ्यायचं, म्हणजे खूप छान ताक फोडणी होते आपलं. आणि हे बघा, जिरं, मोहरी, लसूण बारीक कुटलेला, कढीपत्ता, मिरच्या आणि आपलं हे हळद. आणि याच्यासोबत आपल्याला हिंग पण लागणार आहे, हिंग पण दाखवते मी तुम्हाला. आणि कोथिंबीर बारीक चिरलेली, मीठ टेस्टनुसार आणि एक कढई. तर हिंग पण घेणार आहे. तर हिंग घ्यायचं नक्की, ताकात हिंग टाकायचं, खूप छान लागते हिंग टाकल्यानंतर. तर चला मग स्टार्ट करूया. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला गॅस चालू करते आणि चालू केल्यानंतर काय करू आपण, कढईला छान असं तापू देऊया आणि नंतर मग स्टार्ट करूया. तर थोडं तेल घालणार आहे. ताक फोडणीला आहे ना जास्त तेल नाही घालायचं, थोडंच घालायचं. तर छान हे पातळ कढई आहे, लगेच गरम होते. तर सर्वात आधी जिरं बघा लगेच तडतडायला लागलं. त्याच्या बाजूला मोहरी, जिरं मोहरी तडतडत आहे, लगेच तडतणार. हिंग थोडासा, लसणची पेस्ट, कमी तेलात करत आहो आपण, कारण ताकाला काही जास्त तेल लागत नाही. आणि लसण आहे ना बारीक नाही करायचं जास्त, असा आबडधोबडच करायचा नॉर्मल. आणि आता कढीपत्ता टाकणार आहे. आता सगळे ताई म्हणतील आधी टाकायचं असते, हो पण का होते खूप चटके लागतात, त्याच्यानंतर थोडं नंतर टाकला तरी चालते. त्यानंतर आपण टाकणार आहोत तर मिरच्या. मिरच्याला मी मधात असा काप केलेला आहे, जेणेकरून ता तेल चांगलं अंदर गेलं पाहिजे. तर मिरच्या भाजून घ्यायच्या छान. मिरच्या आपल्या छान भाजलेल्या आहेत बघा. आता आपण हळद टाकणार आहोत. लगेच आता हे टाकायचं ताक.
ताक टाकलेलं आहे, थोडंसं पाणी टाकणार आहोत. तर जास्त पाणी नाही टाकायचं, थोडंसं. बघा याच्यावर आपण कोथिंबीर घालणार आहोत आणि टेस्टनुसार मीठ. तर तुम्हाला मी आधी पण सांगितलेलं, मी चम्मचनं कधीच टाकत नाही, हाताचा मला अंदाज आहे त्याच्यामुळे. ते मिक्स करून घ्यायचं. रेडी आहे आपलं फोडणीचं ताक. तर बघा किती छान असं फोडणीचं ताक झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत, कारण ताक हे कधीच शिजवायचं नसते. फोडणी दिलं की गॅस बंद करायचा असतो. तर बघा रेडी झालेलं आहे आपलं फोडणीचं ताक. भाकरीसोबत घ्या, तसं प्यायला घ्या, जेवणासोबत खूप टेस्टी लागते. भाकरी कुचकरून खायला तर लय भारी लागते. तर छान असं फोडणीचं ताक रेडी आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. तर अशाच नवनवीन रेसिपी येणार आहेत आपल्या चॅनलवर. तर चॅनलचं नाव तुम्हाला माहितीच आहे, तरी एकदा सांगते, चॅनलचं नाव आहे पूजा शित्रे. तर चला बाय सर्वांना.